शिरपूर तालुक्यातील सावळदे परिसरातील तापी नदीच्या पात्रात 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास आढळून आलेल्या 35 वर्षीय अनोळखी मृतदेहाची शिरपूर शहर पोलिसांनी अथक प्रयत्न करून सायंकाळी ओळख निष्पन्न करीत शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली. दाऊ मदन पवार, वय 35 वर्ष, राहणार भाटपुरा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे ओळख निष्पन्न झालेल्या मृतदेहाचे नाव आहे. शिरपूर तालुक्यातील सावळदे परिसरातील तापी नदीच्या पात्रात 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या अंदाजे 35 वर्षीय अनोळखी व्यक्तीचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. सदर मृतदेहाचे फोटो व सविस्तर माहिती शहर पोलिसांनी सायंकाळपर्यंत नातेवाईकांशी संपर्क साधल्याने त्यांनी मृतदेहाची ओळख पटवली आहे. दाऊ मदन पवार हे 5 ऑगस्ट रोजी कोणास काहीही न सांगता तालुक्यातील भाटपुरा येथून बेपत्ता झाले होते. त्याबाबत थाळनेर पोलीस ठाण्यात मिसिंग नोंद करण्यात आली होती. तसेच बुधवारी त्यांचे तापी नदी पुलावर निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, पांढरा शर्ट आणि चपला आढळून आल्याने तापी नदी पात्रात उडी घेतल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला होता. मयत तरुणाची ओळख निष्पन्न झाली असून नातेवाईकांनी सदर मृतदेहावर सायंकाळी उशिरा घटनास्थळी अंत्यसंस्कार केलेत. या प्रकरणी पोलिसांकडून कार्यवाही करून पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद ईशी पुढील तपास करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.